खूप दुर्दैवी आणि भ्याड असा आतंकवादी हमला झाला निशस्त्र टुरिस्टवर पहलगाममध्ये. टेररिस्ट अटॅक का होतात? त्यांचं उद्देश असतं की लोकांमध्ये भीती पसरवणं, लोकांना आपल्या टेरर खाली ठेवणं. भारतातील कोणत्याही टेररिस्ट अटॅक नंतर लोकांची प्रतिक्रिया काय असतात? सर्जिकल स्ट्राईक करा, टेररिस्टला मारून टाका, नाहीतर शस्त्र आमच्या हातात द्या, मग पुढचं आम्ही आमचं बघतो. अहो, सर्वांना अटॅकचं दुःख आहे, पण भीती कसलीच नाही, उलटा रागच आहे. मंदिरात जाताना ह्या आधी पण अटॅक झाला, पण भीतीने भाविकांची गर्दी कधीच कमी नाही झाली, उलट ती वाढलीच आहे प्रत्येक हल्ल्यानंतर. मुंबई C S T मध्ये एवढा मोठा टेररिस्ट अटॅक झाला, पण दुसऱ्याच दिवशी त्या स्टेशनवर चाकरमान्यांची एवढी गर्दी होते जेवढी आधी असायची. किती आले आणि किती गेले. असल्या भ्याड आतंकवादी हल्ल्यांना भारतीय कधीच भीक घालत नाही. पण चुकून जर लोकांकडे शस्त्र असती ना अफगाणिस्तानसारखे, तर प्रत्येक टेररिस्ट गाडला गेला असता सामान्य लोकांकडून. एवढे हौसले बुलंद आहेत हिंदुस्थानचे. उद्या जर महायुद्ध सुरू झालं ना, तर भारतीय नागरिक दुसरा कसला विचार पण नाही करणार शस्त्र हातात घेऊन सीमेवर जायला. एवढा राष्ट्रवाद प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. आणि असल्या भ्याड हल्ल्यांना आम्ही घाबरणार? अरे हाड.